किती गोड दिसायला लागले आता.
हे गोड दिसत पण इकडे रोप कमी पडे ना.
यो. अरे रोप इकडे ते स- सऱ्या पाडायच्या राहिले आणि रोप कमी पडलं.
मग तुम्ही म्हणे मी आज आणतो रोप.
याच्यात आहे ना देव कोथंबीर टाकू का?
आणि इकडे मंदी.
म्हणजे शाळात गेली ना काय?
मग तुम्हाला माहित नाही का?
मला माहित नाही, मला फक्त फोन केला होता तिनं शाळेत गेली, पण तिचा फोन लागा ना आता.
फोन नाही लागा ना?
नाही ना, फोन बंद आहे तिचा.
आपण मग कुठे गेले मग?
मग येत असेल शाळेतून, डिस्चार्ज झाला असेल फोन.
हा बाई, एक तर जमाना कसा आहे आपल्याला माहिती ना, पोरावर ध्यान ठेवावं लागत आता.
अहो, लय अवघड आहे. मी ना त्याच्यामुळे तिला कॉलेजलाच नाही म्हणलं पाठवायचं घरी.
पाठवायचं लागेल पण नाही, आई बापाच काम राहतं ध्यान ठेवायचं.
ते आता काय करावं लागेल, महिन्यातून एकदा कॉलेजमध्ये जाऊन यावं लागेल. आमची पोर किती वेळा येते कॉलेजला.
हा ध्यान ठेवावं लागत आहे ना.
नाही नाही, ते शिक्षक दाखवतील ना आधी पुस्तक.
हा बाई ते बी नाही. तुम्ही शाळा भरल्यावर जाशाल, शाळा भरल्यावर कसं का लपड होईल?
आपल्याला एस टीचा टाइम माहिती आहे ना, अमक्या टायमाला आपल्याकडे बस येते.
हा हा पण मग जा, ते भरेल राहतं कॉलेज तेव्हा नाही जायचं, सुटल्यावर जायचं.
हं?
मग कोणाच्या गाडीवर जाती का, कोणाच्या संग फोनवर बोलती का, ते कळन ना मग आपल्याला.
आ- नाही नाही, त्याचे शिक्षक लोक रिपोर्ट देते.
पण आपली पोरगी नाही म्हणत तशी, ती शेजारची होती म्हणून मी म्हणली तिच्या संग राहती.
हां. नाही नाही, त्याच्यामुळंच पुरी मुळं पुरी बिघडायला.
हा संगत कसं आहे, वातावरण लय बिघडेले.
हो, लई गावात नाही का त्याची आमक्याची पोर गेली, फलानीची गेली, हे ऐकतोच ना आपण.
हा तेच ना मग, त्याच्यामुळे बी वाटत मला तर.
हा.
आपली पोरगी एक तर अशी आहे, तिची तब्येत चांगली आहे, बोलणं चांगलं आहे, लोकांना काय लागत अजून?
मग? नाही नाही, पोरगी आपली हुशार आहे तशी.
मग
तशी ती काय फसायची नाही.
तुम्ही ना मी वावरत असले का तुम्ही घर थांबा जा.
बरं का. हा हा.
तुम्ही घरी असले का मी वावरात, मी वावरात असले तुम्ही घरी, असं काहीतरी करावं लागत.
नाही, आता तिच्यावर लक्ष ठेवावं लागेल, मला जावं लागेल आता घरी.
हा तेच ना मग, थोडंफार आपण
मी उद्या जाऊन येतो शाळेत. हा.
काय हो?
बी ध्यान ठेवू. आले का तू?
आणि मी घरी लॉक लावले.
आणि तो फोन कोण बंद होता?
हे स्विच ऑफ झाला ना, रात्री चार्जिंगच नाही केला.
काय रात्री दे- रात्रभर पाहायचा, तू काय चार्जिंग नाही केला
बाय
आता अभ्यास करू का नको?
फोनवर
फोनवर?
मग
अरे
चार्जिंग.
चालू माझा.
अरे आपण आम्हाला काही, तू पुढे गेली का, काय झालं काय नाही, तुला काय अडचण आहे का?
म्हणजे मला अडचण काय नाही, म्हणजे तुम्ही माझा डाऊट करता का? मी शाळेत जाऊ का नको?
अगं बाई डाऊट नाही.
अरे गाडी आली का नाही गेल्यावर तुझ्या जेवणाची व्यवस्था?
अहो गाडी वेळेवर आली होती, ती शेजारची उषा नाही का,
हा
हा.
तिला गाईड घ्यायच्या होत्या म्हणून मग गाईड घ्यायला गेलो होतो आम्ही.
असं का?
हा का ते काय झालं, त्यांना काय वाटलं फोन लागा ना
हा.
हा, म्हणून.
म्हणून चिंता करत होती.
मी तुम्हाला असं वाटते का मी तुमची इज्जत कमी करेल म्हणून?
नाही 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 तसं नाही,
का असं कसं नाही होणार.
नाही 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 नाही.
आम्हाला माहिती आहे आमची पोरगी लय कडक आहे.
नंतर केलं केलं ना तुम्ही लगेच ते सगळंच करीन.
अरे आता ठकीची पोर पळून गेली ना.
हा त्याच्यामुळं
मी पळून नाही जाणार ना, मी काय सांगते, मी लग्न करीन.
मग
कोणा संग
म्हणजे माझं असं काय असलं तर,
असं काही नाही, फक्त शाळेत गेलं शाळाच करायची, कॉलेजमध्ये कॉलेजच करायचं.
हा.
म्हणजे चुकून झालं तर.
चुकून बिकून कसं काय बंद करायला लागणार कॉलेज
नाही
नाही नाही, इथे
मग.
नाही नाही.
इलाय ना घरी करून आता अभ्यास कर असं.
अ, जर मी आता तसं केलं ना, पाऊल जर तसा उचलला गेला तर मी लग्न करी पळून नाही जाणार, तुमच्या संमतीने करीन मी.
अरे पळून नाही, आता तुला आहे ना आमच्या बहिणीलाच चून द्यायचंय ना. हा, बाच्याला.
ए त्या काळ्याला मी नाही करत,
नाही नाही करावं लागल.
कस काय कळायला?
मी नाही करत.
अरे असं नाही.
लहानपणी सांगेल आम्ही.
म्हणजे तुम्ही क- तर असं कसं काय करू शकता?
नाही नाही
कस काय म्हणजे?
तुम्हाला काय मला कळलं कळलं होतं का?
आम्ही श- ए शब्द देईल मी.
ओ ओ थांब, तुझा शब्द अहो तो शब्दाचं मला काय करायचंय?
मी त्या बहिणीला शब्द देईल.
मला काही माझं फ्युचर काही आहे का नाही?
हा. अरे त्याच्याकडे प्रॉपर्टी किती कडकांची आहे.
गाडी आहे, घोडे आहे, घर आहे, दार आहे, अजून काय लागत?
हा सगळं आहे ना.
तेवढं जेवण पण म्हातारा दिसते ते मला शोभणार नाही.
नाही नाही जेव्हा अहो शिकू राहिला.
ते शिक्षण वय झालं त्याचं, शिकू राहिला तो अजून.
मला कुठं आज लग्न करायचं पाहू नंतर.
पण लग्नासारखी पोरगी झाली म्हणजे आई बापाला चिंता राहते ना.
हा.
आता कॉलेज करू का नाही? अर्धा अर्धा झाला, अर्धच राहिलं ते यंदा.
मग तू कशी म्हणते माझ्या मनानं करीन मी?
मग तुझ्या तुझ्या मनानं आम्ही धकून नाही जाणार.
मग तुम्ही काय म्हणता की नाही?
हा
ओ ओ तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही हायपर नका हो.
हा. नाही नाही चल घरी चल.
तुम्ही म्हणता ही पळून गेली ते पळून गेली, तुम्हाला माहिती आपली पोर तशी नाही.
हा.
मग ते ते ना ते कठोर मापून नका सोडू, कारण की ते जर बरोबर घुसलं तर मग निकडणं नामुमकिन नाही.
ते आहे.
हा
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 चल.
निकाल ना, हिंदी बोल राहिली पोरगी.
ए
काय बाप लेक आहे कळ ना.
तुझ्या फटके द्यावं लागतील एक दोन.
हिंदी बोलायला लागले आता बोलता बोलता. ना बोलायला चालायचं जरशी कळत नाही. एक तर भाविक आहे, जर कोणा फसलं काय केलं त्याच बी वाटत मला, म्हणून आम्ही तिला बोलतो का नको, जमाना चांगला नाही आता.
अलीकडे शाळा ते ना तिला शाळेतूनच काढून घेतो आता ना जाऊ दे. त्या बापले बी अखरे झाला तो जमून द्यायच्या मागं नाही. हॅलो,
हॅलो,
अगं सुटली का नाही शाळा?
शाळा सुटली आताच तुम्ही घरी आले आणि ते वावरात गेली चहा बी आणण्यासाठी.
आता शाळा सुटली तुका काही येणार आहे का?
काय होणार आहे का?
तुला माहिती ना शाळा सुटली का पहिलं माझ्याकडे यायचं म्हणून तू.
तू माहितीये का मी दोन मिनिटं लेट झाले तर घरी किती कावर झाला.
हा बाय, मी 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 आत्महत्या करेन मग कसं नाही लवकर आली तर.
आज येतेच आहे मी. ते घरी लग्नाचा विषय निघला होता, तू तुला तर म्हणते लग्न कर कर, तुझं लय चाललं.
अरे ते लग्न मी तुला सांगतो ना, लग्न आपण करू पण नंतर करू, आता नाही.
हा तू नंतर करत बस, मातेच्या पोराच्या ते बैलाच्या मांग लावून द्यायला लागले मला.
अरे नाही नाही, मी नाही होऊन जाणार तेवढं लग्न केली
काय करशील?
मी नाही का नाच करीन, तुला घेऊन पळून जाईन.
मी पळून घेऊन नाही येत, मा बाप माय बापा पुढे लग्न करायचं.
अरे मी काय म्हणतो, पार तुला हळद लागली ना तरी तुला काय तर नेमका माणसं बाहेर काढून तशी तुला गाडी फरार करीन, लग्न मोडून.
हा मी जाऊ दे, पण मी आता येईल, पण माझं लग्न कशी का हो का नाही, मला एकच तारीख आणि एकच दिवस पाहिजे.
तू आधी इकडे येते का मला भेटते का आधी, मग ते बाकीचं पुढचं जाऊ.
म्हणजे तू न पप्पे बिप्पे सगळं करून घेतो बाबा, आणि मग म्हणतो पाहू पाहू, असं नाही चालणार आता.
अरे मी मळ्यात ते मळ्यात आज मळ्यात चाललंय का को कांद्याची आंबे झाडाखालची तिथे येऊन बसले.
हा पण मी ना आज मी आहे ना कन्व्हिन्स केल्याशिवाय राहणारच नाही.
आज आपला का आज आज कार्यक्रम मग बोलणं.
मी नाही, मी हात नाही लावून देणार आज अंगाला. नाही पटलं तर आताच बोल, नाही तर जाऊ दे तिकडे. मी आली का पहिले मा फैसला, आणि नंतर मग तुला फाशी घ्यायची का फाशी घे, नाही तर एखादा कुठं जाईल.
हा बरं करतो लग्न.
हा
लग्न दाखवत ना तशी नाही बोलत मला. तुला चॉकलेट म्हणून ना पावरची गोळी देतो आणि मी खातो. मग कशी लागणार तयार होते पाहतो. हिला अशी जाईना करतो म्हणजे तुझ्या संग लग्नच नको, फक्त वरच्या वर प्रेम तुला.
मामा तुम्ही खाऊन घ्या गोळी आधी.
तिने पावरच्या गोळ्या आणल्या खाऊन घेतो. एक तिला देतो तर मला फुल करंट चढ मग पाय. बरोबर गोळी बघा, राईट बदामी गोळी आज आहे ना होणार का सोनार.
बाई, कोण जर पाहिलं ना तर मग लग्न तर उद्याच लावायला बसले घरचे. पहिलेच मग लग्नावर टिपेल तर याला तर कळतच नाही का वरच सांगते लग्न कर करतो बस ना का.
अरे बस लागा बसले का म्हणे बस.
मी लग्न नाही केलं मी अजून, मी अशीच बोलली लग्न करत नाही तर.
अरे तुला सांगतो ना लपड झालं म्हणजे अरे बस अरे बस झालं सगळं पूर्ण ना मग वय ना मग पूर्ण नवरा
हा? नाही मला पूर्ण माहिती बाई, मला इथे बसत नाही. चल तिला मध्ये जाऊ, मध्ये जाऊ ना मध्ये.
अरे थांब, मी ऐक ना जरा बस तर खरी तुला पाच मिनिटं तुला एक गोष्ट सांगायची.
काय
अजून मी तुला ते आणले
काय हात काढ.
एक गोष्ट आणली तुला.
काय
तू आज मी नाही ना मी आलो खुशी तुला.
मला ते वस्तू नको, मला एक सांग लग्न आहे का नाही आपल्या दोघांचं?
आपल्या लग्न केव्हा करायचे?
कवा नाही मग आताच करू.
आपल्याला दिवाळी झाली का बाद? बाय लग्न का लग्न करायकरताच मी आता ते नियोजन चालवलं.
मग आता आता मी काहीच नाही करणार, लग्न झालं तरच करू.
ए
पण तुला खरंच तयार असणार मग मला म्हणशील की ना आता या माहित नाही पुढच्या महिन्यात, मग असं ना करू पैसे
अरे मी काय होतो उद्याच लग्न चाल. मला कोणी मागं बुडून दाटावलं गोड.
मागं पुढे इतक्याच नव्हतं, मग इतक्याच काय काय झालं होतं.
नाही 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 तुला म्हातारा ती आणि ती तू तू तुझ्या टिपडी ती सोपी का ती टिपडी?
मग आई टिपडी नाही चांगलं बोलायचं. हा सासू आहे सासू, आता उद्या पण सासू होणार.
काय ती ना लय लय अ लय मावर डाऊट खाते, लय डाऊट खात आहे.
खाता आहे मग एक शब्द हिंदी लागला काय खाता आहे.
नाही नाही इतकं मावर डाऊट घेतात ना. तर आता जाऊन दे.
बरं काय आणतो ना
नाही बाय लग्नाची शुभेच्छा.
कोणाच्या
हे जर तो खाल्लं ना तुला सांगतो इतकं गोड लागत आहे मी खाल्लं
खाऊ काय
लय भारी खाल्लं. जर खाल्लं तुला सांगतो चोखून चोखून खाय गिळून घे कशी घे पण मध्ये जाऊ दे.
गिळायची का चावून खायची चगळून खायची? बाई मरेल का बाई मी
मध्ये गेल्याशिवाय ना मजा येत नाही खायला.
खाऊ ना
नंतर जी वापली का सर तोंडा वाट ते नाही का आपण इकडे झेंडू बाम लावला का वापून नाकातून बिघड घासीत कधी ना.
काय
मला नाही काय तरी झालं सारखं वाटतं.
काय व्हायला जरा जरा आली.
थोडं थोडं डोकं बुंगते.
ते का खाल्लं खाल्लं मग सांग. हा कर बाई, हीच गोळी तिथं. हे गोळी झालं काय?
आणि मला काय ते येडवणी झालं असं
मला बी जाशी झणझणी आली बघ.
असं वाटतं मला आहे ना, तो माझ्यापासून लांब जाऊच नाही, असं एकदम सारखंच. बरं तुला मला कसं वाटतं?
हा, लय भारी वाट,
हा? हं?
लय भारी वाटेल ना,
हं? कसं वाटतं?
लय भारी. आपण इतकेच भेटलो पण असं काही वाटलं का या टायमाला? लय असले का?
नाही नाही, रोजच भेटणं वेगळं. आता मी तुला ना लग्नाला होकार दिलाय ना, आज असं वाटतंय आज तुला सोडूच नाही.
हम्म. हा,
तुला कसं वाटतं?
तसंच
हं, चाल
मला असं वाटतं ना, तू माझा खरंच नवरा आहे.
मग. आहेच आहे ना.
हा,
हं, त्याला काय नवरा व्हायला काय टाइम लागतो?
ते लग्न जाऊ दे तिकडं, पण आज ना लय म्हणजे तुला समजतं ना.
हं. मूड आला? हं, तुला काय मूड आला का?
हा, चल मग
कुठं कोणी पाहिजे ना
इथं करीन नाही.
कोणी पाहिजे आपण तो आहे ना, जाऊ का? थांब.
चल
हं? तुला नाही मूड आला का?
लग्न जाऊ जाऊ. आ आ
हा येणार आहे, मी येणार आहे, येणार आहे.
चल ना,
गोळीचा फरक पडला बघा.
चल ना मग.
हं, चाल बा. कधी तू ना लय लय मला वैताग देते.
मला
नाही नाही म्हणत मी ना. आता आता कसं काय गोळीचा पावर आलाय आता, मग चला आता लग्न नको गेलाय ना, असंच करीत जातो दिवस टाइमपास. चला चला चला.
चल मग रोज असं.
अगे मी म्हणतोय बाय, तू माझा कलीज आहे, तू मला अंतर द्यायचं नाही, मी तुला अंतर द्यायचं नाही.
हा हा
बरं आज तुला खुश केला का नाही? तू आता मला लय खुश केलं, जाऊन मरते.
हा, भारी वाटलं आज. आज लय भारी वाटलं आज लय.
आज खुश आहे का नाही मावर तू? हा हा असं तुला मी रोज खुश करणार आहे, फुकट खुश करणार आहे.
हा हा हा,
हा तू म्हण ना अजून खास नाही नाही बास काय, मी थकलो आता, मी थकलो आता, खूप थकलो.
अजून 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 नाही नाही, माझं पावर नाही गेला.
हम्म, थांब अजून प- पंधरा मिनिटं थांब.
नाही नाही, लय भारी वाटत.
अगं अजून पंधरा मिनिटं.
थांब ना जरा.
अगं मा मा काय जीव आहे का नाही?
जीव मला बी आहे, माझी फिलिंग मा थांब, मी घामपूस.
नाही नाही, पण मला फार घाम का सुटला आहे.
थांब थांब,
हं, हं. अगं दमाला थोडा दम दम
मला आज घरीच नाही जायचं.
थांब का, मला दम टाकू दे.
झाले पाच मिनिटं.
अगं काही जर का मशीन आहे का लगेच बटन दाबायचं चालू करायची का त्याला काय आहेच का नाही?
झालं का? चाल ना.
थांब का नाही तुला नाही आज मोड आला का काय?
आज मी घरीच जाणार नाही आज.
दमच छाट ना मला.
झालं पाणी पिन चाल.
बरं थांब का, दमच नाही काय एवढं का काही मी काही मला नाही एवढं आवडत.
आता झालं नंतर दाखव.
नाही मला म्हणजे पाणी पिऊन ते लगेच सुरू करतो,
आवाज येऊ राहिला इकडे, काहीतरी भानगड दिसते बरं का.
हा
लगेच सुरू करून दे वाटत जाऊन दे मरते.
काय विषय चालला?
हा लय भारी वाट.
मग आज कसं वाटलं खुश करा एवढं पुढं काय नाही त्याला शेत
आवाज तर तिच्यावानीच येतोय. पण जाऊन सांगायला लागेल सर्जाला.
हळू ना हळू हळू हळू
येतो मी.
हळू बघ.
अरे काय शिरपत, काय चाललंय तुला येड्या?
काय काय नाही, हे पाणी भरून राहिलो याला.
अरे तुला पोरीचा इकडे आवाज येत होता त्या चाळीमध्ये.
पुढे काय बोलतो काय हा?
काय जागे आता? अरे
गेली म्हणते. अरे बाबा चावी घेऊन गेली आमच्या पुन्हा आता एवढ्या त्या बा.
का पाणी कोण नाही आणलं मला? मी कवाशी थांबले होते.
अरे ये इड वाल पेराना
ना
काय म्हणते पाहून
तुम्ही दोघे पावळत माणसं आहे का?
काय बोलतो
काय झालं?
काही गोष्टी तुम्हाला खऱ्या सांगा.
आता
तुमच्या पोरीचे मी विषय ऐकले तिथे सर्जेराव.
काय ऐकलं? आमच्या पोरीचं नाव नाही घ्यायचं बरं का.
अहो आताच गेली ती चावी घेऊन आमच्याकडून.
हा
झालं का तुम्हाला?
हा
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही बुवा असं का?
जेवढ्या गावातले पोरी गेले तेवढं तुम्हाला बरं खबर लागत.
तुम्ही खरं वाटत नसेल माझ्यावर, तुम्ही त्या शिरप्याच्या चाळीत जाऊन पहा.
पुढे
काय त्याची चाळी?
तुम्ही जाऊन तर पहा.
नाही नाही काय आहे का?
काय
आहे काय मग समजेल तुम्हाला काय आहे. तर माझ्यावर विश्वास नाही काय
काय म्हण राहिले हे?
ते म्हणते पोरगी तुमची तिकडे.
नाही.
आमची
हा
हा ती आता गेली एवढ्यात.
येड झाला का बाबा? आमची पोरी काय अशी तशी दिसते काय तुला?
हा शाळेतून आली.
काय बोलते?
हा
अहो मी तुमच्या फायद्याच्या गोष्टी सांगतो.
चला बरं,
चला चला
जा
चला तुम्ही कस काय चाळी ते ते पाहते.
चला हा
हो मॅडम.
पहा तुम्ही, पहा गोसामध्ये पहा ना तुम्ही.
पाहतो ना हे काय
हा.
थांब काय झटका थांब ना, थांब गं, थांब कोणी येऊ दे.
का हे हे का रे
म्हणजे म्हणजे तुला काय लाज लाज आहे का नाही? हा आणि यो यो मी याला मोठा याला वाडा बाहेर इकडं, याला घ्या बाहेर.
आहे का नाही काही? हा. यांना यांनाच करा हे केलं.
हा यो यो तर शिरप्या आहे, शिरप्या मध्ये व्हाय बाहेर, व्हाय बाहेर.
हा. हा? का रे हे
तुला काय सांगितलं होतं? हा का ग तुला सांगितलं काय होतं? तुला घरी अभ्यासाला पाठवलं होतं ना, इथं काय करतो तू?
हा?
शिरप्या काय केलं माझ्या पोरी संग?
या बा तिला काय इड इड डांबून ठेवलं.
खरं सांग शिरप्या, काय केलं पोरी संग? खरं सांग, आमच्या पोरी संग काय केलं?
हा ज्याचे सांग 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 थांब थांब बाय.
हा काय केलं काय केलं पोरी संग तो आमच्या? हा थांबा याच्याकडे पाहतो काय आहे काय नाही. बाई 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 का हे काय
हो यांना या ही गोळी दिली काय ना बाप पोरीला. ही ही पोर एवढी हुशार आहे पण हिला अक्कल आहे का काही?
ये
शाळा जाती काल जाती.
का ग तो खाल्ली का काय? हा तुला कळत की गोळी काय?
हा का रे?
अहो थोबाडात गोळी आहे.
हा ही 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 ध्यानावर नाही.
हा थुक थुक ते गोळी याला याच्याकडे पाह.
हुक.
माझ्या पोराला गोळी दिली हा? तुला माहिती का ती पोरगी अजून तिचं वय तरी का?
हा हा
हा तिचं लग्न जमेल आहे.
तिथं तिथं मा
ते ते आम्ही उद्या लग्न करणार.
तिथं मावलं प्रेम.
उद्या हिला आहे ना घरी न्यावा लागेल.
अहो ते गोळी खायला तिला काय का तिचं लग्न जमेल आहे ना, पहिले द्यायला यायची ती. हा तो सारा घर घातलं.
हा ए, ए.
हाय पोरी वा बाबा. अहो हिला गोळी हिला काही अक्कलच नाही घोडीला.
हिला टोकत नाही हिला.
हा.
हा.
वय वय इकडं. काय अजून एकदा हिला घरी कोंबा नेऊन आणि याच्या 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 बापाच्या घरी चालला याच्या.
हा. हिला आहे ना क- खोलीत कोंडून ठेवायची महिना दोन महिने काढायचेच नाही बा.
तो मामी गरीब कॉम्प्लेन.
हा? मामी.
थांब.
कुठेही कोणती नाही मामी लागत रे मी.
मामी.
मी
कोणीच मामी
हा,
काय होतो?
पाहायची काय मामी रे?
कोणती मामी?
गरीब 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 कॉम्प्लेन आणशी ना, मी तुला चांगली कमी तो ना.
ए, शांताबाई. ए.
शाळेत नेऊन कोणी चला याच्या घरी चला.
काय? चला.
याच्या बायकोला याला सगळं सांगून दिला का तेव्हा याला कळलं.
चला.
काय वाय घरी चाल.
हा याला चल पुढे वय.
हा, वाय घरी. याच्या घरी चाला तुम्ही पहिले.